तुम्ही पण फॅशन डिझायनर आहात आणि तुम्ही बुटीक रन करताय किंवा तुम्ही घरच्या घरीच ब्लाऊज किंवा दुसरे आउटफिट स्टिच करताय, तर तुम्हाला बऱ्याचदा तुमच्याकडे नवीन कस्टमर्स येतात, त्यावेळेस तुम्हाला ते नक्की विचारतात की मी कोणता ब्लाऊज पॅटर्न स्टिच केला पाहिजे जो माझ्या बॉडीवर परफेक्ट बसेल. असे अनेक त्यांच्या त्यांना डाऊट्स असतात की कोणता ब्लाऊज पॅटर्न आपण स्टिच करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की कोणत्या बॉडी शेपसाठी आपण कोणता ब्लाऊज स्टिच करू शकतो जो त्या आपल्या ज्या बॉडी शेप आहे त्याला तो परफेक्ट बसेल आणि छानही दिसेल. फर्स्ट आपला जो ब्लाऊजचा टाईप आहे तो कटोरी ब्लाऊज. तर कटोरी ब्लाऊज कोणत्या कस्टमरसाठी आपण सजेस्ट करू शकतो? जे ज्या लेडीज रोज साडी घालतात, रेग्युलरली साडी घालतात, त्यांच्यासाठी आपण कटोरी ब्लाऊज सजेस्ट करू शकतो. त्यानंतर ज्या लेडीजची चेस्ट कमी साई साईज चेस्टची कमी आहे त्या पण लेडीजसाठी आपण कटोरी ब्लाऊज सजेस्ट करू शकतो. असं का? तर ज्या लेडीजची चेस्ट कमी आहे त्यांच्यासाठी कटोरी ब्लाऊजने थोडा व्हॉल्यूम येतो आणि ते ब्लाऊजही त्यांना फिटिंगला छान बसतात. त्यानंतर ज्यांची चेस्ट हेवी आहे त्यांच्यासाठी पण आपण हे कटोरी ब्लाऊज सजेस्ट करू शकतो. हेवी चेस्टमध्ये काय होतं की हेवी चेस्ट ऑलरेडी खूप साईज जास्त असते, त्यामुळे चेस्ट खाली सॉगी झालेली असते. पण आपल्याला जर कटोरी ब्लाऊज जो क्रॉस पट्टी असते त्यामुळे काय होतं की इथे त्याला बरोबर सपोर्ट मिळतो, त्यामुळे चेस्ट बरोबर इथे राहते. तसेच ट्रान्सपरंट साडी नसेल, रेग्युलर असेल, काठपदर असेल, थोडी जाड साडी असेल तर तुम्ही कटोरी ब्लाऊज त्यांना सजेस्ट करू शकता. आणखीन एक की जे लेडीज इनर घालत नाहीत, जे ब्रा यूज करत नाही, त्या लेडीजसाठी आपण कटोरी ब्लाऊज नक्कीच सजेस्ट करू शकतो. कटोरी ब्लाऊजमुळे तुम्हाला इनर नसेल घालत तरी फिटिंग प्रॉपर येतं आणि ब्लाऊजही छान बसतो. बऱ्याच लेडीज असतात ओल्ड लेडीज की त्यांना इनर घालता येत नाही, बीपीचा त्रास असतो, अशा बरे बऱ्याच लेडीजला हा कटोरी ब्लाऊज खूप छानही बसतो आणि आपण त्यांना सजेस्टही करू शकतो. आपला सेकंड वाला ब्लाऊज आहे तो प्रिन्सेस कट ब्लाऊज टाईप आहे. आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज तुम्ही कोणाला सजेस्ट करू शकता? ज्यावेळेस तुमच्याकडे कस्टमर्स येतात त्यावेळेस तुमच्याकडे जर कस्टमर कोणी यंग मुलगी असेल किंवा कॉलेजला जाणारी मुलगी असेल, तिला एखादा ब्लाऊज स्टिच करायचा आहे. असं नाही की यंग मुलींना शिवू शकतो आपण, तसं नाही, पण यंग मुलगी आहे तर तिला जास्त करून कटोरी ब्लाऊज स्टिच करण्यात काही इंटरेस्ट नसतो, त्यांना ते आवडत नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिच करू शकता. तसेच तुमची जर साडी ट्रान्सपरंट असेल, कस्टमर जे आहे त्यांची साडी ट्रान्सपरंट असेल तर त्यांना तुम्ही कटोरी ब्लाऊज शिवू शकत नाही, स्टिच करू शकत नाही, का तर कटोरी ब्लाऊजमधून टक्स विजिबल होतात साडीमधून जास्त, त्यामुळे आपण कटोरी ब्लाऊज शिवू शकत नाही. त्यांना तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवण्यासाठी सजेस्ट करायचं आहे.
तसेच एखादी ब्राईड आपल्याकडे येते आणि तिला आता आत्ता सध्या ट्रेंडमध्ये आपल्याला कटोरी ब्लाऊज जास्त नाही येत, स्टिच करतात पण कटोरी ब्लाऊज इतकं कोणी स्टिच करत नाही. तर त्यावेळेस तुम्ही ब्राईड आहे, तिला फर्स्ट टाइम ती ब्लाऊज स्टिच करते, पण तिची जी साईज आहे, बॉडी साईज, तिची जी चेस्ट साईज आहे ती थर्टी एटच्या पेक्षा कमी असेल तर तुम्ही तिला प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिच करण्याचं सजेस्ट करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला बॅक हुक ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही प्रिन्सेस कटच ब्लाऊज शिवायचा. आपला थर्ड ब्लाऊजचा टाईप आहे four tucks blouse. Four tucks blouse कोणाला स्टिच करू शकतो? बऱ्याच ज्या ओल्ड लेडीज आहेत त्यांना कटोरी ब्लाऊज आवडत नाहीत किंवा ते स्टार्टिंगपासूनच फोर टक्स ब्लाऊज घालतात, तर त्यांना आपण फोर टक्स ब्लाऊज स्टिच करू शकतो. त्यानंतर ज्यांची चेस्ट हेवी आहे त्यांना पण आपण जर कटोरी ब्लाऊज नको असेल तर आपण फोर टक्स ब्लाऊज स्टिच करू शकतो. काही लेडीजला प्रिन्सेस कट ब्लाऊज आवडत नाही, त्यावेळेस आपल्याला कटोरी ब्लाऊज नाही शिवायचं, तर त्यावेळेस आपल्याला फोर टक्स हा ऑप्शन असतो. फोर टक्स ब्लाऊज त्यांच्यासाठी स्टिच केला तर खूप छान असतो, कारण ज्यावेळेस त्यांना प्रिन्सेस कट नाही आवडत, कटोरी नाही आवडत आहे, त्यावेळेस फोर टक्स ब्लाऊज पण छानही दिसतो आणि बसतोही चांगला. आपला फोर्थ टाईप आहे two tucks blouse. Two tucks blouse आपण कधी स्टिच करू शकतो? तर टू टक्स ब्लाऊज आजकाल बरेचसे ब्लाऊज आहेत जे घागरा आहे किंवा साडीमध्ये रेडीमेड ब्लाऊज पीसेस येतात, त्यामध्ये रेडीमेड नेक असतो, अशा ब्लाऊजसाठी आपण टू टक्स ब्लाऊज यूज करू शकतो. तसेच खूप जास्त हेवी चेस्ट असेल तर टू टक्स ब्लाऊज सजेस्ट करायचा नाही, तो एकदम फ्लॅट दिसतो आणि चेस्टला कधी कधी तो चांगलाही दिसत नाही. हेवी चेस्ट असेल तर टू टक्स ब्लाऊज स्टिच करायचा नाही. त्यानंतर जर तुम्हाला पॅडेड ब्लाऊज शिवायचा आहे, तुम्हाला प्रिन्सेस कट करण्यासाठी वेळ नाहीये, तर त्यावेळेस तुम्ही टू टक्स ब्लाऊजचा ऑप्शन यूज करू शकता. कधी कधी आपल्याकडे खूप छोट्या मुली येतात, त्यावेळेस त्यांना कोणता ब्लाऊज स्टिच करायचा, तर आपण त्यांच्यासाठी वन टक्स ते टू टक्स ब्लाऊज स्टिच करू शकतो. पाचवा आपला ब्लाऊज आहे तो डिझायनर ब्लाऊज. आता डिझायनर ब्लाऊजमध्ये तुम्हाला खूप सारे आजकाल इतके व्हरायटी आले आहे ब्लाऊजच्या टाईप्समध्ये की तुम्ही रोज नवीन तुम्हाला खूप खूप पॅटर्न बघायला मिळतात. छानही आहे ते, पण आजकाल जे जे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतात ते तुम्हाला त्या साडीनुसार, तुमच्या आउटफिटनुसार किंवा तुमची जे डिमांड आहे कस्टमरची त्यानुसार तुम्हाला स्टिच करावे लागतात. ते त्या त्यावेळेस तुमचं ब्लाऊजचं फॅब्रिक कसं आहे, कस्टमर नीड कशी आहे हे ओळखून तुम्हाला त्यावेळेस ब्लाऊज डिझाईन करायचा आहे. त्या त्यावेळेस बरेच टक्समध्ये पण चेंजेस करावे लागतात, बऱ्याचशा काही गोष्टीमध्ये चेंजेस करावे लागतील, ते तुम्हाला त्या ब्लाऊज पीसनुसारच ठरणार नाही. हे चारही ब्लाऊज पॅटर्नमध्ये जो ब्लाऊज बसत नाही तो तुम्हाला डिफरंट, आजकाल खूप टाईपचे ब्लाऊज आले, सब्यसाची ब्लाऊज आहे, परत क्रॉसपट्टी प्रिन्सेस पण ब्लाऊज आहे, परत थोडी मोठी क्रॉसपट्टीचा पण ब्लाऊज आहे, स्ट्रेट क्रॉसपट्टीचा पण ब्लाऊज येतो. म्हणजे असे बरेच ब्लाऊज पॅटर्न आजकाल आलेले आहेत, ते तुम्हाला त्या त्या कस्टमरच्या पॅटर्ननुसार, आवडीनुसार तुम्हाला. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, तसेच बेल आयकन दाबायलाही विसरायचं नाही. व्हिडिओ आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बेल आयकन नक्कीच प्रेस करा. तसेच आमच्या New Fashion Designing Institute या आमच्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.